नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पूजा खेडकरबद्दल मी बनावट अधिकारी बोललो होतो, बनावट I A S अधिकारी. ते का बोललो होतो? कारण मला माहीत होतं की ज्या ज्या गोष्टी पूजा खेडकरनी केलेल्या आहेत, पैशाच्या जोरावर केलेल्या आहेत, वडिलांनी कशा प्रकारे पाठपुरावा केला, कोण राजकीय नेता असेल त्यांनी कशा प्रकारे मदत केली. आता तो कोण राजकीय नेता आहे तुम्ही विचाराल, मात्र कोणी ना कोणीतरी वरदहस्त असल्याशिवाय या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. फक्त पैसा याच्यासाठी काम करू शकत नाही, असं माझं वैयक्तिक मला मन सांगताय. त्यामुळे मी म्हणतो की कुठला तरी राजकीय वरदहस्त याला असणार आहे. त्यामुळे मी म्हटलं होतं की बनावट I A S अधिकारी. तर पूजा खेडकर कशा प्रकारे बनावट I A S अधिकारी या सिद्ध पुढच्या काही तासांमध्ये होणार आहेत, त्याचं कारण असं आहे की यू पी एस सीनं एक प्रेस रिलीज जाहीर केला आहे आणि ज्यामध्ये पूजा खेडकर यांनी ज्या सुरुवातीपासून चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, यू पी एस सीला अंधारात ठेवलेला आहे, प्रशासकीय यंत्रणेला अंधारात ठेवलेला आहे, जी पारदर्शकता आहे ती पारदर्शकता कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न पूजा खेडकरनी केलेला आहे. आणि पूजा खेडकरला यू पी एस सीकडून एक शो कॉज म्हणजे कारणे दाखवा ही जी आहे ते नोटीस बजावण्यात आलेली आहे. तुमचं जे काही पद आहे यू पी एस सीचं, I A S अधिकारी दर्जाचं तुम्हाला जे काही ट्रेनिंग देण्यात येणार होतं ते ट्रेनिंग सुरू होतं आणि तुम्हाला त्यानंतर एक दर्जेदार अधिकारी म्हणून, क्लास वनचा अधिकारी म्हणून एखाद्या जिल्ह्यामध्ये जाऊन बॉस म्हणून पाठवलं जाणार होतं. त्यासाठी जी काही प्रक्रिया असते, जी काही ट्रेनिंग असतं, ते काही प्रशिक्षण असतं, ते का रद्द करू नये, तुमची यू पी एस सीची पदवी का रद्द करू नये, अशा प्रकारची कारणं दाखवा अशी नोटीस यू पी एस सीनं पूजा खेडकरला पाठवली. याचा अर्थ असा आहे की पूजा खेडकरची उलटी गिनती सुरू झालेली आहे. मी मागच्या रिपोर्टमध्ये म्हणलं होतं की यू पी एस सी प्रशासकीय यंत्रणा ज्या ज्या गोष्टी झाल्यात, जी काही पारदर्शकपणा या यू पी एस सीमध्ये मानला जातो तशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी झालेल्या नाहीत. त्यामुळे पूजा खेडकर सारख्या व्यक्तींवर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, त्यांची जी काही सनद आहे ती रद्द होणं गरजेचं आहे, त्यांची जी काही पदवी आहे ती रद्द होणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर पूजा खेडकर सारखे विद्यार्थी हे ब्लॅक लिस्टमध्ये गेले पाहिजेत, अशी सुद्धा मागणी Marathi Maharashtraनं केली होती. आम्ही Marathi Maharashtraच्या माध्यमातून सांगितलं होतं की आम्ही वाट पाहतोय आणि वाट पाहिली पाहिजे. एखादा अधिकारी आहे त्याच्याकडून काही चुका झाल्यात, या चुका डबल क्रॉस चेक करणं गरजेचं आहे की खरंच त्यांनी काही चुका केल्यात का, त्याच्यावर काही आरोप झालेत का, या सगळ्या गोष्टींची पडताळणी करणं गरजेचं आहे आणि यू पी एस सी त्या गोष्टी करत असाव्यात. म्हणूनच आम्ही म्हटलं होतं की तुम्ही वेळ घ्या, कारण पूजा खेडकर या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चुकलेल्या आहेत आणि उरलेल्या काही पर्सेंटेजमध्ये त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, त्यांची सनद किंवा मग त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये करण्यात यावं, अशा प्रकारची मागणी Marathi Maharashtraनं केली होती. म्हणजेच काय तर ती पारदर्शकता जी काही विश्वासार्हता आहे, देशाच्या पातळीवरची एक सर्वोच्च परीक्षा आणि त्याच्यामध्ये असलेली पारदर्शकता, ही विश्वासार्हता कायम टिकून राहण्यासाठी यू पी एस सीला ही कारवाई करणं गरजेचं आहे आणि करावीच लागेल, अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती होती. Marathi Maharashtra वेळोवेळी या सगळ्या गोष्टी केल्या.
Marathi महाराष्ट्राकडून एक आणखी सांगण्यात आलं होतं की pooja khedkar यांच्या बाबतीमधले ज्या ज्या गोष्टी झाल्यात, ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं त्यांच्यावरही कारवाई होणं गरजेचं आहे. कारण pooja khedkar घरून उठले, एखादी कॉलेजात जाऊन डिग्री मिळवली आणि थेट यू पी एस सीची परीक्षा मिळवली आणि पास झाल्यात. त्याच्यामध्ये अनेक काही पायंडे, अनेक काही पायऱ्या पार करायच्या असतात. जसं आपण एखादं दर्शन घेण्यासाठी कुठेतरी पायऱ्या घेऊन जातो किंवा घरात जाण्यासाठी पायऱ्या चढून जातो, तशा प्रकारच्या पायऱ्या pooja khedkar या यू पी एस सीच्या I A S परीक्षेपर्यंत चढून गेलेल्या आहेत. त्या कुठल्या कुठल्या पायरीवर pooja khedkarांना मदत करण्यात आली, ती कोण होती पायरी, किंवा मग त्या पायरीवर बसणारा कोण तो माणूस होता की ज्या टप्प्यावरून pooja khedkarांना वर पाठवत गेला आणि त्याच्यानंतर pooja khedkar एक बनावट I A S अधिकारी बनून थाटामाटात राहू लागली. खरं तर त्यांचं बिंग ह्या सगळ्या गोष्टीमुळे फुटलं की त्यांची तो थाटबाट होता, एक तर चोर आणि पुन्हा शिरजोर, त्या शिरजोरीमुळं त्यांचं सगळं पितळ उघडं पडलेलं आहे. आणि कोण तो व्यक्ती आहे ज्यांनी पायरो पा पा पायरीवर जे आहे ते pooja khedkarला मदत केली, पावलोपावली मदत केली, त्या सर्वांवर कारवाई होणं गरजेचं आहे. यू पी एस सीने या सगळ्या गोष्टी कराव्यात, त्यातली त्यात पोलीस प्रशासनानं कराव्यात, शिक्षण विभागानं कराव्यात. या सगळ्या गोष्टी पडताळणी करून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी पारदर्शकता पुन्हा एकदा टिकवून ठेवण्यासाठी, विश्वासार्हता पुन्हा एकदा टिकवून ठेवण्यासाठी pooja khedkar सारख्या विद्यार्थ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये करणं गरजेचं आहे. खरं तर त्या नोटीसचा एक अर्थ निघू शकतो की यू पी एस सीची परीक्षा देऊन तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि त्याची पडताळणी केली असता आम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या केल्यात हे माहिती झालं, आणि ही माहिती झालं याचा अर्थ तुम्ही गुन्हेगार आहात, तुम्ही फसवेगिरी केली, प्रशासनाला फसवलंय, तुम्ही चक्क यू पी एस सीला फसवलंय, तिथल्या आरोग्य क्षेत्रामधले जे काही सर्टिफिकेट तुम्हाला मिळवायचे होते ते सर्टिफिकेट कोणाला तरी हाताचे धरून तुम्ही मिळवलेत, तिथेही तुम्ही फसवेगिरी केली. आणि जर pooja khedkarवर चारशे वीस सारखे गुन्हे जर दाखल झाले तर pooja khedkar हे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत. ज्या प्रकारे मनोरमा खेडकरांना त्या पिस्तूल दाखवल्याच्या प्रकरणामध्ये, शेतकऱ्यांच्या प्रकरणामध्ये अटक झाली, तशाच प्रकारची अटक pooja khedkar यांना सुद्धा होऊ शकते. त्यांच्यावर सुद्धा खटला चालवला जाऊ शकतो, त्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल केला जाऊ शकतो. म्हणजे pooja khedkarांची वाट फार बिकट बनलेली आहे. एकीकडे नोकरी धोक्यात आहे किंबहुना नोकरी गेलेली आहे असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण यू पी एस सीनी कठोर पावलं उचललेली आहेत. You C U P S सीकडून pooja khedkarांना स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही ज्या ज्या गोष्टी केल्या त्या अत्यंत चुकीच्या केल्या, त्या आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत आणि आता आम्ही तुमच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल करणार आहोत, अशा प्रकारची त्या नोटीसमध्ये सुद्धा आणि प्रेस रिलीजमध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे pooja khedkarांची अडचणीत फार मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. ज्या ज्या गोष्टी तुम्ही चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला भोवणार आहेत, तुमच्या अंगलट येणार आहेत. खरं तर pooja khedkarांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांच्या विरोधात सुद्धा खटला चालवणं गरजेचं आहे. जे कोणी अधिकारी असतील त्या त्या स्तरावर, आरोग्य विभागातले असतील, यू पी एस सी क्षेत्रातले असतील, कोण कोण या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होतं यांचाही कसून तपास होणं गरजेचं आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. यू पी एस सी सारख्या पारदर्शक परीक्षेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी, त्यांची विश्वासार्हता कायम टिकून ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
आणि मागच्या बऱ्याच काळापासून ज्या ज्या परीक्षांमध्ये घोटाळे होत आहेत, जे जे परीक्षेचे पेपर फुटलेले आहेत, म्हणजे अगदी ग्रामसेवकाच्या पेपरपासून थेट नीटपर्यंतचे पेपरचे घोटाळे झाले असल्याचे पाहायला मिळतात. त्या घोटाळेबाजांवर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला टिकवून ठेवायच्या असतील म्हणजे काय, तर त्या ग्रामसेवकापासून थेट आता यू पी एस सीच्या सर्वोच्च परीक्षेपर्यंत ज्या ज्या गोष्टी पोहोचलेल्या आहेत आणि या सगळ्या गोष्टी थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. pooja khedkar सारख्या बनावट विद्यार्थिनीला ब्लॅकलिस्टमध्ये सुद्धा केलं जाऊ शकतं. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये घडू शकतात आणि सगळी तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये pooja khedkar यांची नोकरी जाण्याची नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. यू पी एस सीने तशा प्रकारचे कठोर पावलं जे आहेत ते उचललेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आहेत हे आपल्याला पाहावं लागणार आहेत.